याला जिल्हा अध्यक्ष, सर्व आजी माजी आमदार, उमेदवार उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये निवडणुकीचं तिकीट जाहीर झाल्याबरोबर एक पाच सहा दिवसानंतरच बैठक बोलवण्यात आली. या बैठकीला उपस्थित होतो. मी प्रमुख लोकसभेचा उमेदवार म्हणून दावेदार होतो आणि त्यानंतर ही बैठक झाली. निश्चितपणे राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाने, नेतृत्वाने, देशाच्या पार्लमेंटरी बोर्डाने आणि नेतृत्वाने याबाबत तेरा तारखेला महाराष्ट्रातील वीस लोकसभेच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीने निर्णय केला. त्यातच हा अहिल्यादेवी नगरचा देखील निर्णय झाला आणि जे सिटिंग खासदार आहेत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली. मी प्रमुख दावेदार होतो, इच्छुक होतो, परंतु पक्षाने घेतलेल्या निर्णयाचा स्वीकार केला, निर्णयाचं स्वागत केलं आणि पुढील उमेदवारी संदर्भामध्ये निवडणुकीसाठी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी अबकी बार चारसो पार हा जो नारा दिला आहे, निश्चित स्वरूपामध्ये गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये देशाची जी काही प्रगती, उन्नती आणि भारतवासियांच्या मनामध्ये जो काही विश्वास निर्माण झालेला आहे त्या संदर्भामध्ये एक अतिशय चांगलं वातावरण आपल्याला महाराष्ट्रात आणि देशात पाहायला मिळतंय. आणि निश्चित स्वरूपामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होतील. अबकी बार चारसो पारचा जो नारा दिलेला आहे तो असाच दिला नसून यापूर्वी देखील अबकी बार तीनसो पार हा एकोणीसला नारा दिला होता, त्यावेळेस देखील तीनशे तीन जागा निवडल्या. आता देखील चारसो पारचा नारा दिला, चारशेपेक्षा जास्त जागा निवडतील अशा पद्धतीचं संपूर्ण देशात, राज्यात आणि.